समोरच्या उमेदवारांना महागद्दार असं म्हटलं जातं पण मध्ये आल्यानंतर ज्या मनसर शहराला स्वर्गीय किसनरावजी मानखेले साहेब असतील स्वर्गीय अविनाशजी राणे साहेब असतील अशा लोकांच्या एका समाजकारणाची शिवाय स्वर्गीय शिवाजीराव वेंके पाटील असतील अशा एका सुसंस्कृत राजकारणाची जी, जी एक झालं होती त्या मनसर शहरामध्ये ज्या पद्धतीनं विरोध करण्याचा कोरकट बालिशपणा करण्यात <स्यों> आला <गया>। त्यावरून <स्यों> प्रामाणिकपणे मला असं वाटतं एकाने मला हळूच कानात सांगितलं हे मी नाही हे मला कुणीतरी सांगितलं तर हे असा कोरकट बालिशपणाचा विरोध जर बघितला तर हे गद्दार आहे हे माहीत होतं हे इतके

नाव आहे कुठेतरी जायचं रोज एक नवीन काहीतरी विधान ऐकू देशाची निवडणूक लोकसभेची निवडणूक पहिल्यांदा काय सांगितलं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे नंतर काय सांगितलं आता शेवटची निवडणूक आहे म्हणजे निवडतंही जर पंधरा वर्षात एक मोठं काम उभं केलं असतं शेवटची निवडणूक आहे असं म्हणून सहानुभूतीचा आसरा घ्यायची गरज पडली नसती पण वस्तुस्थिती अशी कुणाची पहिली निवडणूक असू नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असू कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या पेट्रोलचे भाव कमी होणार आहेत का कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून आपल्या कांद्याला भाव मिळणार आहे का मग ही निवडणूक मी माझ माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठी देशातल्या जनतेसाठी निवडणूक आहे याचा कधीतरी विचार झाला पाहिजे आता इथं एक बॅनर बघितल्यानंतर तुम्हाला फार हसवात कोविडच्या काळामध्ये तुम्ही एवढं काम केलं तिकडे नारायणगावला आमच्या सरपंच बाबुराव पाटील काम केलं ठीक ठिकाणी स्थानिक कार्यकर्त्यांनी फार उंद काम केलं आणि हे करत असताना कुठेतरी बॅनरवर विचारलं होतं की नेमकं कोविडच्या काळात डॉक्टर अमोल कोले कुठे होते कोविडच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोले लोकांनी डोळ्यावर कातडं सोडून घेतले विरोधाचं त्यामुळे विधानभवनामध्ये झालेल्या प्रत्येक रिव्ह्यू मिटिंगला हा अमोल कोल्हे उपस्थित होता कोविडच्या <स्था> काळामध्ये पाच लाख नागरिकांचं लसीकरण मोफत लसीकरण करून घेणारा पाच लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करून घेणारा शिरूर लोकसभा मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ आहे तब्बल सोळा करोड रुपयांचा सीएसआर हा यासाठी वापरण्यात आला आता सीएसआर कुठे वापरलेला याविषयी मी वेगळं बोलायची गरज नाही वापरला गेला तो कोविडच्या गे लसीसाठी या शेतकऱ्याच्या पोरांनी वापरला इतकंच नाही तर फॅबी फ्लू नावाची गोळी आली होती कोविडच्या काळात अमोल कुठे होते विचारणारनी याची जाणीवपूर्वक याचा एक गोष्ट आपल्या मनात बोलून घ्यावी फॅबी फ्लू नावाची गोळी आली होती दादा सोळा गोळ्यांचा डोस होता पहिल्याच दिवशी आठवतोय का सोळा गोळ्यांचा डोस होता आणि जर सात दिवसाचा डोस कम्प्लीट करायचा तर साडे दहा हजार रुपयाच्या एकूण डोसची किंमत होत होती गोळीची किंमत एकशे पाच रुपयाच्या जवळपास होती आणि केवळ शिरू लोकसभा मतदारसंघ नाही तर संपूर्ण देशात फॅब्रिकोची चाळीस रुपयाची किंमत कमी करणारा खासदार हा शिरू लोकसभा मतदारसंघाचा खासदार होता पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्स मध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट